Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तुमचा ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन हा लेसन मी स्टार्ट केलेला आहे की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या नवोदय, स्कॉलरशिप आणि स्कूल एक्झामसाठी. So student, this is your second mix example. काय दिलेलं आहे? खूप छान सोपं एक्झाम्पल आहे. काय म्हणतात ते? A city has population 37,04,926. एवढी ह्या शहराची लोकसंख्या आहे. If this include 11,24,069 men, एवढे पुरुष आहे. 10,96,472 78 women, एवढ्या स्त्रिया आहे. And what is the number of children in the city? आणि उरलेले लहान मुलं आहे, तर त्या शहरामध्ये लहान मुलांची संख्या किती आहे हे तुम्हाला इथे काढायचं आहे. किती सोपं एक्झाम्पल आहे. सगळ्यात पहिले काय करणार आहे आपण? वुमनची संख्या आणि मेनची संख्या यांची ॲडिशन करणार आणि ती टोटल नंबर जी आहे, शहराची लोकसंख्या आहे, त्या शहराच्या लोकसंख्येतून मायनस करणार. मग आपल्याला त्या चिल्ड्रनची संख्या मिळणार आहे. ठीक आहे, मग आपण फटाफट सॉल्व करूया. ऑलरेडी आपण अशा प्रकारचं एक एक्झाम्पल सॉल्व पण केलेलं आहे. ठीक आहे, मग सोल्युशनमध्ये काय करणार तुम्ही? Number of men, number of women, number of men, नंतर इथे नंबर ऑफ वुमेन, विमेनची आपण ॲडिशन करणार. ठीक आहे, सांगा तुम्ही मला सगळ्यात पहिले मेनची संख्या किती आहे? 11,24,069 ही आहे पुरुषांची संख्या. आणि तुमची स्त्रियांची संख्या किती आहे? 10,96,000, पुढे किती आहे रे? 478 ही आहे तुमची कशाची संख्या? वुमेनची संख्या. आणि खाली काय लिहिणार आहे आपण? Total number of men and women, total number of men and women, स्त्री आणि पुरुष यांची मिळून संख्या आपल्याला ॲडिशन केल्यावर मिळणार आहे. आता ॲडिशन करणं किती सिम्पल आहे, करून बघूया. 9 + 8 किती आले तुमचे? 17. बघा, 9च्या पुढे 8 फिंगर्स मोजा बरं. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. 17चं 7 इथे, 1 carry over, 6 + 1 7, 7 7 14, carry over 1, हां इथे 1, 4 + 1 5, 6 + 4 10, इथे परत 1, परत हा 9 + 1 10 केला, 10 + 2 12 केला मी, कॅरी ओव्हर 1, 1 + 1 2 केला आणि परत 1 + 1 2 केला. सो टोटल नंबर किती आले? 22,20,547 is the number of men and women in the city. मग आता आपण काय करणार? Total population, total population of the city, हां total population ऑफ सिटी मधून काय करणार? ही मायनस करणार. टोटल पॉप्युलेशन किती आहे त्या सिटीचं? 37,04,926 एवढं आहे. त्यातून आपण काय करणार? ही संख्या मायनस करणार. Therefore total number of, shortcut लिहिते हां, ऑफ मेन अँड विमेन. आणि मग खाली काय मिळणार आहे आपल्याला? Number of childrens, number of childrens. चला, टोटल किती आले आहे विमेन आणि वुमेन? 22,20,547 हे मायनस करणार. ठीक आहे. चला, आता आपण काय करणार इथे? सबस्ट्रॅक्शन. 6मधून 7 जातो का? नाही. मग 6चा काय झाला? 16. कसं झाला? शेजारच्याकडून बॉरो केला. या 2ला म्हटलं अरे एक दे रे, मग 2ने 1 दिला, मग त्याच्याकडे काय राहिला? 1. मग 16मधून 7 गेले तुमचे 9 उरले. इथे 1मधून 4 घालवायचा आहे, मोठा प्रश्न पडला, पण 1मधून 4 जात नाही, मग म्हणून त्याने शेजारच्याकडून कॅरी ओव्हर केला आणि मग 9ने 1 दिला, मग 9कडे किती राहिला? 8. मग इथे 1चा काय झाला? आपण 1चा 11 केला. मग 4 पासून 11पर्यंत मोजा बरं. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अँड 11, 7 आले. 8मधून 5 गेले 3 उरले, 4मधून 0 गेला 4. इथे 0मधून 2 जात नाही म्हणून आपण इथे 10 केले. 10 मग पण कसे केले? शेजारच्याला म्हटलं दे रे 1, मग 7ने 1 दिला, त्याच्याकडे किती राहिला? 6 राहिला. 10मधून 2 गेले 8, मग 6मधून 2 गेले 4 आणि 3मधून 2 गेले 1. सो त्या शहरामध्ये चिल्ड्रनची संख्या किती आली? 14,84,379. मग पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे, therefore number of children in the city. हां, पूर्ण वाक्य तिथे बॉक्समध्ये आन्सर लिहून दाखवते तुम्हाला. हां, number of children in the city, in the city किती आले नंबर ऑफ चिल्ड्रन? लिहा 14,84,379. तेव्हा तुम्हाला 3 आउट ऑफ 3 किंवा 4 आउट ऑफ 4 मार्क्स मिळणार आहे ह्या क्वेश्चनचे. पुढे आहे थर्ड एक्झाम्पल तुमचं. हां, थर्ड एक्झाम्पल एवढं मोठं आहे म्हणून घाबरून जाऊ नका. तर काय आहे थर्ड एक्झाम्पल? चला बघूया. The management of certain factory had 25,40,600 rupees in the labour welfare fund. त्यांचा पण फंड आहे फॅक्टरीचा, त्या कामगार लोकांचा फंड असतं, त्याच्यामध्ये एवढे पैसे आहे त्यांच्याकडे, किती? 25,40,600 रुपये आहे त्या फंडामध्ये. मग त्यांनी या फंडाची जी रक्कम आहे त्याच्यामधले 12,37,865 जे रुपीज आहे ते कशासाठी यूज केलं? मेडिकल एक्सपेन्सेस, म्हणजे ते जे कर्मचारी आहेत त्यांना मेडिकल काही फॅसिलिटीज आहे त्या अवेलेबल करून दिल्या एवढ्या पैशामधून. पुढे 8,42,317 रुपीज काय केलं त्यांनी? त्या कामगार लोकांचे जे विद्यार्थी आहेत, त्या मुलं आहेत, त्यांच्या एज्युकेशनसाठी खर्च केले आणि उरलेली जी रक्कम आहे त्यांनी फॉर the canteen, canteen काढायची आहे त्यांच्यासाठी, तर त्या कॅन्टीनसाठी त्यांनी खर्च केलेली आहे. तर कॅन्टीनसाठी किती रक्कम उरली ही आपल्याला इथे काढायची आहे. सो आता कॅन्टीनसाठी किती रक्कम राहिली शिल्लक ती आपल्याला काढायची आहे. काय करणार आहे आपण? साधी गोष्ट आहे की मेडिकलसाठी किती लागले, त्याच्यानंतर तुमचे एज्युकेशन साठी किती लागले, हे यांची ॲडिशन करायची, ती टोटलमधून मायनस करायची, उरलेली रक्कम काय आहे कॅन्टीनसाठी लागणार आहे. ठीक आहे, आपण सोल्युशन करूया आता. सो सिम्पल आहे. मग आता कसं लिहायचं, अक्षरं कुठून लावायचे किंवा सेंटेन्स कसं कन्स्ट्रक्ट करायचं, बऱ्याच जणांना प्रश्न पडेल. नाही, सिम्पल आहे. मेडिकल एक्सपेन्सेस किती आहे ते लिहूया पहिले. मेडिकल तो शब्द कुठून घ्यायचा, तिथूनच वरतून घ्यायचा आहे. बघा मेडिकल एक्सपेन्सेस शब्द दिसला का तुम्हाला उदाहरणामध्ये? हां, तोच कॉपी केला. त्याच्यासमोर किती रक्कम आहे ती आपण लिहून घेऊया. किती आहे? 8,42,000. पुढे किती आहे रे? 317 रुपीज. पुढे नेक्स्ट काय आहे? Education expenses. हां, एज्युकेशनवरती किती खर्च केला त्या फॅक्टरीच्या फंडवाल्यांनी, एक्सपान्सेस, ती रक्कम किती आहे तुमच्यासमोर आहे, किती आहे? 12,36,000, 12,36,865, 865. आता ही ॲडिशन कशी करायची असा प्रश्न पडला असेल, कारण हे 8 लाख आहे, हे 42 लाख आहे. मग आपल्याला काय करावं लागणार, हा जो 7 आहे तो इकडे शिफ्ट करावा लागणार आहे. एक एक अंक आपल्याला पुढे शिफ्ट करावा लागणार आहे, कारण हा बघा 1 2 3 4 5 6 7, 7 डिजिट झाला, 1 2 3 4 5 6 डिजिट झाला. त्याच्यामुळे आपल्याला ॲडिशन करण्यासाठी युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स हे लिहावे लागणार आहे. मग आपण काय करूया, इथे हा 7 शिफ्ट करूया, इथे 1 लिहूया, हां, त्याच्यानंतर हा 3 इथे लिहूया, त्यानंतर हा 2 इथे लिहूया. बघा अशा पद्धतीने एक्झाम्पलमध्ये चेंज करावा लागला. 4 आणि इथे 8 लिहूया आणि इथे हा 1 असाच रिकामा राहील आणि यांची आपण ॲडिशन करणार आहोत. ॲडिशनला काय नाव लिहिणार? Total expenses on medical and education. Okay, total expenses on medical and education, education आणि मेडिकलवरती केलेला खर्च. ठीक आहे, आता आपण याची ॲडिशन करूया. ॲडिशन करणं सिम्पल आहे. 7 + 5 12, carry over 1, 6 + 1 7, 7 + 1 8, 8 + 3 किती झाले? 8, 9, 10 अँड 11. 11चा 1, 1 कॅरी ओव्हर. इथे 7 + 2 9, 9 + 1 10, कॅरी ओव्हर परत 1. 4 + 4 किती झाले तुमचे? 8, 8 + 2 किती झाले? 10, carry over 1, 1 + 1 2. म्हणजे टोटल खर्च किती झाला त्यांचा? 20,80,182 झालेला आहे. मग आता काय करणार, टोटल जे फंड आहे, टोटल फंड, टोटल वेलफेअर फंडमधून एवढी रक्कम आपण मायनस करणार आहोत. So therefore total welfare fund किती आहे तुमचा टोटल वेलफेअर फंड? तो आहे 25,40,000 आणि पुढे किती आहे रे? 600 रुपीज. त्यातून काय करणार तुम्ही? Minus total expenses on medical and education. Therefore total expenses on medical and education. आणि उरलेली रक्कम काय असणार आहे? रिमेनिंग अमाऊंट. कशासाठी? कॅन्टीनसाठी. Remaining amount is for the canteen, amount for canteen. Canteen बांधायचं त्यांना त्याच्यातून, हां, त्या मुलांसाठी. या कॅन्टीनसाठी किती रक्कम उरली ही आपल्याला काढायची आहे. मग आता ही रक्कम किती आली रे तुमची? 20,80,182. याच्यातून ही आपण मायनस करणार. मायनस कसं करायचं माहिती तुम्हाला? 10मधून 2 जातो का नाही? ह्या 10 झिरोचा काय झाला? 10. 10मधून 2 गेले 8. पण हा 10 कसा झाला? शेजारच्याकडून आपण बॉरो केले ना, मग या झिरोचा का म्हणजे हा 10 आहे, या 10चा परत 9 झाला. 9मधून 8 गेला 1. परत आपण याच्या शेजारच्याकडून घेतला होता हो. 6चे किती झाले? 5. 5मधून 1 गेला 4. हां, ठीक आहे. परत आपण ह्या झिरोमधून 0 गेला 0. 4मधून 8 जातो का नाही रे? 4मधून 8 जात नाही म्हणून 4चे 14 केले. 4चे 14 करण्यासाठी आपल्याला शेजारून उसना घ्यावा लागला. 5चा किती झाला तुमचा? 4. सो 8पासून 14पर्यंत मोजा. 8, 9, 10, 11, 12, 13 अँड 14. किती झाले तुमचे? 6 झाले. सो 4मधून 0 गेले 4 आणि इथे किती झाले? 0 आलेला आहे. सो किती रक्कम उरली आहे अजून? 4,60,418 एवढी रक्कमसुद्धा अजून उरलेली आहे. कशासाठी? कॅन्टीनसाठी. मग तुम्ही इथे पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. जर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्ही लिहू शकता तिथे therefore amount for canteen, amount for canteen is equal to what? 4,60,418 rupees एवढे उरलेले आहे कॅन्टीनसाठी. सो अशा पद्धतीने हे थर्ड एक्झाम्पल पण आपण सॉल्व्ह केलं. सो स्टुडंट, लास्ट एक्झाम्पल आणि त्यानंतर हा लेसन पण संपेल आणि प्रॉब्लेम सेट पण संपणार आहे. काय आहे example? For 3 day cricket match, एक क्रिकेट मॅच आहे. मग या क्रिकेट मॅचच्या वेळेस 13,608 tickets were sold on the first day. पहिल्या दिवशी एवढे तिकीट विकले गेले. दुसऱ्या दिवशी 895 on the second day एवढे विकले गेले आणि all together 36,563 were sold in 3 day.
टोटल तिन्ही दिवसामध्ये एवढे तुमचे तिकीट विकले गेलेले आहे. तर तिसऱ्या दिवशी किती तिकीट विकले गेले हे तुम्हाला हे एक्झाम्पलमध्येच फाइंड करायचं आहे. किती सिम्पल आहे, कसं सोडवणार बरं हे एक्झाम्पल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकतात. काय करणार तुम्ही, पहिल्या दिवसाचे जे तिकीट आहे, दुसऱ्या दिवसाचे जे तिकीट आहे त्यांची पहिले ॲडिशन करायची आणि ती टोटल 3 दिवसाचे जे तिकीट विकले गेलेले आहे त्यातून काय करणार तुम्ही, ते मायनस करणार. म्हणजे तुम्हाला थर्ड डेला किती तिकीट विकले गेले हे आपल्याला इथे मिळणार आहे. म्हणजे प्रश्नाचा अर्थ पहिले समजून घ्यायचा आणि मगच ते एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. येतं लक्षात? सो चला फटाफट सॉल्व्ह करूया. पहिले काय करूया आपण, the ticket sold on first day. Okay, ticket sold on first day ते लिहून घेऊया. नंतर ticket sold on second day, sold on second day ते पण लिहून घेऊया. ठीक आहे, सांगा फर्स्ट डेला किती तिकीट सोल्ड झालेले आहे? 13,608. सेकंड डेला किती झाले रे? 8,955 एवढेच झालेले आहे. याची ॲडिशन करणार. ॲडिशनला खाली काय नाव देणार? Total ticket sold on first and second day, पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी विकले गेलेले तिकीट. इथं तुम्ही काय लिहिणार? Total ticket sold on first and second day, and second day. Okay, आता याचे ॲडिशन करूया. ॲडिशन किती येईल रे तुमचे? 8 + 5 13, carry over 1, 5 + 1 6, 9 + 6 किती झाले तुमचे? 9 + 6 15, कॅरी ओव्हर 1. मग 8 + 3 8, 9 10 11, 11मध्ये परत 1 मिळवा, किती आले तुमचे? 12. So 2 carry over 1, 1 + 1 किती झाले? 2. म्हणजे ह्या दोन दिवसामध्ये किती तिकीट विकले गेले? 22,563. ओके, आता आपल्याला काय करायचं? थर्ड डेचे तिकीट काढायचे आहे. मग आपण काय करणार? Total ticket sold on 3 days. 3 डेजमध्ये जेवढे तिकीट विकले गेले त्याच्यातून आपण काय करणार? मायनस करणार हे 2 दिवसाचे ticket. Minus total ticket sold on first and second day, on second day. Okay, सांगा तुम्ही मला 3 डेजमध्ये टोटल किती तिकीट विकले गेले आहे? 36,000. किती आहे? 36,563 मधून मायनस काय करणार? ही रक्कम, ही जे तिकीट आहे एवढे मायनस करणार. इथे मायनसचं साईन देते मी. ठीक आहे, आणि उरलेलं काय मिळतील रे आपल्याला? मग उरलेले आपल्याला काय विचारलं त्यांनी? The ticket sold on third day, ticket Sold on third day, तिसऱ्या दिवशी विकल्या गेलेल्या तिकिटांची संख्या मिळणार आहे. मग आता मायनस करणं किती सिम्पल आहे. 3मधून 3 गेला 0, 6 मायनस 6 0, 5 मायनस 5 0, 6मधून 2 गेला 4 आणि 3मधून 2 गेला 1. 14,000. तिसऱ्या दिवशी किती तिकीट विकले गेले? 14,000. हां, मग आता इथे तुम्ही वर्डमध्ये आन्सर कसं लिहिणार आहात? That is total ticket sold on third day. पूर्ण वाक्यात लिहायचं. तुम्हाला जर 4 out of 4, 3 out of 3 marks पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण वाक्यात उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. So total ticket sold on third day is equal to 14,000. 14,000. So अशा पद्धतीने हा लेसनही संपलेला आहे आणि आपला हा प्रॉब्लेम सेट पण संपलेला आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्टार्ट करणार आहोत आपला नेक्स्ट लेसन, की ज्या लेसनचं नाव आहे मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मी थांबते. Bye everyone.